सरासर खोटं बोलताय बाबा तुम्ही. जयंता इथे येऊन तुम्हाला एवढे सारे पैसे देणं शक्यच नाही.
म्हणजे याचा अर्थ चोरी केलं म्हणतो साला. अबे, जर माझा विश्वास नसेल ना तर विचार तुझ्या बाईला. माझ्या पोरानं दिलेले पैसे घेऊन साक्षात दत्ताजी भाऊ घरी आला होता आणि मला म्हणाला, शिवाजी भाऊ, आजपासून अजिबात चिंता करायची नाही, मला तुमची चिंताच मिटली. आणि तुम्हाला विचारतच कोण बे कुत्रा तुम्हाला?
बस करा बाबा, खूप झाले तुमच्या मनाला टोचणाऱ्या बोल. मी मुकाट्यानं सहन करून घेतो म्हणून वाटेल ते तुम्ही माझ्या आईला नाही बोलू शकत. काही नाही केलं होत्या माऊलीने या घरासाठी, काही नाही केलं हं? स्वतःच्या रक्ताचं पाणी करून या घराला सांभाळलं. तुम्हाला अशाही परिस्थितीमध्ये पती परमेश्वर मानलं. स्वतः आयुष्यामध्ये फाटक्या लुगड्यामध्ये सारी जिंदगी काढली, पण कधी कुणासमोर आपल्या घराण्याची लाज नाही काढली.
<laughs> बायको आणि
आणि तुम्ही त्या माऊलीला ह्या साऱ्या जिंदगीमध्ये सालीशिवाय दुसरा साला दिलाच कुठे? कुठं दिलाच?
अबे, या साऱ्या जगात दुःख भोगायला का तुझी माता आहे का बा? सांगून राहिला तसा शहाणपण मले.
बाबा, तुम्हाला काय करणार बाबा जन्म देणाऱ्या मातेच्या भावना? आई रडते जेव्हा तिचा बाळ ना पोटामध्ये लात मारतो ना तेव्हा रडते. आई आजही रडते जेव्हा तिचा बाळ दुडू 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 धावताना ठेच लागून पडतो ना तेव्हाही रडते. आणि आई आजही रडते जेव्हा तिचा बाळ बायकोचा पदर घेऊन घरातून निघून बाहेर घर सोडून चालला जातो ना तेव्हा आई रडते बाबा, तेव्हा आई रडते.
बे, घर सुद्धा सोडून जायला नशीब लागतंय. बस माझ्या पोटात फुकटात श्रीमंत झाला. अबे, वर्षभर तुम्ही गवताचे भाडे जर इकले असते ना तरी तेवढा पैसा कमवल्या नसत्या.
हलवा नको ना.
तेवढे पैसे पटक्यात देऊन निघून गेला.
पैसा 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 आणि पैसा आणि पैसा, नुसता पैशाशिवाय तुम्हाला जगात दुसरं दिसत नाही का बाबा? बाबा, पैशाने माणूस खूप मोठा होतो, खूप पैसा कमवतो, पण घरी आल्यावर ना थकून भागून जेव्हा माणूस घरी येतो ना तेव्हा वडील विचारतात किती कमावलात, त्याची बायको विचारते किती वाचवलात, आणि त्याचा जन्म दिलेला पोरगा विचारते बाबा माझ्यासाठी काय खाऊ आणलात. पण बाबा एक गोष्ट लक्षात ठेवा, या जगात जन्म देणारी माया कशी एक आहे, तेच विचारते अरे पोरा, अरे राब राब राबलास रे, पण पोटाला काही खाल्लं की नाही खाल्लं? आणि हीच भूक प्रेमाची भूक पैशांना नाही मोजतात ना, नाही मोजतात बाबा, प्रेमाची भूक पैशाने नाही मोजताय.
अबे, खरं म्हणजे जळतोस तू माझ्या पोराच्या सुखावर.
अरे आयत्या ताटावर कोण नाही बसत? माझ्या पोराला आयती ताट भेटला म्हणून जडतोस तू, जडतोस.
हे काय बोलताय बाबा, काय बोलताय तुम्ही? तो जयंत एका श्रीमंताचा जवाई झाला याचा मला सार्थ अभिमान आहे, पण तो स्वतःच्या सुखासाठी, स्वतःच्या संपत्तीसाठी, स्वतःच्या मायेचा हात सोडून बायकोचा पदर घेऊन जेव्हा बायकोच्या माहेरी निघून गेला ना, मला ह्याच गोष्टीचं दुःख वाटते ना, ह्याच गोष्टीचं दुःख वाटते.
तू तर चांगला चुरचूर बोलायला लागला ना. तू माझ्या पोराला श्राप देतो? थांब, तुझी मस्ती चिरवतो, थांब.
ए, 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 आई, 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 आई. अगं, ए, आई, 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 तो माझा बाप आहे आणि तुझा पती परमेश्वर आहे. आई, नको मारूस ना त्याला.
तो कुणाचा बाप होऊ शकत नाही आणि कुणाचा पती होऊ शकत नाही.
आई, आई, माझी शपथ नको, मी त्याला नाही मारू देणार, तुला नाही मारू देणार.
काय म्हणते ना?
आई, आई, अगं ऐक ना माझी आई, आई, अगं ऐक माझी आई, ऐक, ऐक, ऐक आई, अगं नको मारू ना, नको मारू. अगं माझी शपथ आहे तुला, माझी शपथ आहे तुला, नको मारू म्हटलं ना.
दिसेच नाही.
आई, आई, तू हे सगळं माझ्यासाठीच केलंस ना का? अगं एवढी माया ममता का बरं करतेस आई माझ्यावर, का बरं करतेस?
अरे का का थांबलेस ते तर का थांबलेस? अरे कुठला सुख भेटणार आहे मला तुला सांग ना, कुठला सुख भेटणार या घरामध्ये? अरे मग का थांबलाय? अरे जा.
का चिडचिड तुटतंय का तुझं काळीज माझ्यासाठी? का चिडचिड तुटतंय?
ये बाळा, या घरात कसलं सुख भेटतंय रे पोरा तुला? म्हणून म्हणते जा.
आई, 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 काय झालं? आई, ए, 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 कुणी आहे का अरे, अरे, आई, आई, आई.
मोहमाया प्रपंच हा सोन्याचा पिंजरा, मन फडफडी त्याचा कोरडवा गोरा. त्याच त्याच जगण्यात खेळ तुया फार. असू दे रे पांडुरंगा तुझाची आधार. ज्याच त्याच जगण्यात खेळ तुया फार. असू दे रे पांडुरंगा तुझाच आधार.